वसमत तालुक्यातील तलाठी संतोष पवार याच्यावर प्रकाश कराळे नामक व्यक्तीने चाकूने वार करीत खून केल्याची घटना उघडकीस आली आहे. या घटनेतील आरोपीस पोलिसांनी अटक केली आहे. सरकारी कर्मचारी असो वा इतर खासगी कर्मचारी असो, कुठेही अशा प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये याबाबत पंचायत समितीत आयोजित पत्रकार परिषदेत नवनियुक्त पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी वसमत खून प्रकरणात माध्यमांद्वारे आपली प्रतिक्रिया दिली.
मार लागला, जखमी झाले. जखमी अवस्थेत त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं, त्यानंतर त्यांचा मृत्यू झाला. ते ज्या आरोपीने ज्यांनी हा गुन्हा केला त्याला तात्काळ अटक करण्यात आली. आणि आताच मी एक अर्धा तास पहिलेही मी 2 दिवसापासून जशी मला बातमी मिळाली, जिल्हाधिकारी महोदय, SP महोदय यांच्याशी संपर्क केला आणि त्यांनी त्यांना अटक करून त्याच्यावर आता कडक ते कडक कारवाई कशी करता येईल याचा निश्चित आपण त्याचा पाहिलं तर त्याचं नाव संतोष देवराव पवार हे सजा अडगाव, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली यांच्यावर जे प्रकाश कराळे या नावाच्या माणसाने चाकूने हल्ला केला आणि त्याची परभणी हॉस्पिटलमध्ये मृत्यू, जखमी अवस्थेत त्याला दाखल केलं, नंतर मृत्यू झाला. पुढील तपास सुरू आहे आणि आरोपीला पण अटक केलेला आहे. ही घटना दुर्दैवी आहे. अशा पद्धतीने कर्मचारी जे काही शासनाचे असतील, ते कोणतेही कर्मचारी असो, ते तलाठी बांधव होते, परंतु बाकीच्या कर्मचाऱ्यावर बी असे हल्ले होऊ नये यासाठी पोलिसांनी आपल्या जिल्ह्यामध्ये मी आताच आमचे CP महोदयांना शहरामध्ये आणि SP महोदयांना जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये.